जागतिक विक्रम करणाऱ्या अश्विनी यांचा आमदार डावखरेंकडून सत्कार. उत्कृष्ट क्रिकेटपटू म्हणून जागतिक पातळीवर प्रसिद्ध असलेल्या महेंद्रसिंग धोनी यांच्या एका चाहतीने त्यांना आदर्श मानून वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. या अनोख्या चाहतीने धोनी यांचा फोटो समोर ठेवून 8 तासांमध्ये 11,806 स्क्वॉट्स पूर्ण केले आहेत. त्यांच्या या अनोख्या कामामुळे धोनी यांच्या चाहतीची गिनीज वर्ल्ड बुकमध्ये विक्रमी नोंद झाली असून कोकण पदवीधरांचे आमदार निरंजन डावखरे यांनी अभिनंदन करून त्यांचा सन्मान केला आहे. भारतात आणि भारताबाहेरही भारतीय क्रिकेट खेळाडूंचे अनेक प्रेमी आहेत. भारतात तर ही संख्या मोठ्या प्रमाणात आहे, पण रायगड जिल्ह्यातील अश्विनी मोंडे जाधव या सगळ्यांमध्ये वेगळ्या आहेत. त्या उत्तम कर्णधार, उत्कृष्ट यष्टीरक्षक, तुफान फलंदाज महेंद्रसिंग धोनी यांच्या अनोख्या चाहते आहेत. गिनीज वर्ल्ड बुकमध्ये जागतिक विक्रम करण्यासाठी त्यांनी धोनी यांना आदर्श मानून त्यांचा फोटो समोर ठेवून हा विक्रम केला आहे. अश्विनी यांनी फोटो समोर 8 तासांमध्ये 11,806 स्क्वॉट्स पूर्ण करून गिनीज वर्ल्ड बुकमध्ये विक्रम नोंदवला आहे. त्यांच्या या अनोख्या विक्रमाबद्दल देशभरात त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. कोकण विभाग पदवीधरांचे आमदार निरंजन डावखरे यांनी देखील अश्विनी यांच्या कामगिरीबद्दल त्यांचे अभिनंदन केले आणि पुढील उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. अश्विनी यांचा आदर्श इतरांनीही घ्यावा असे आवाहन यावेळी आमदार डावखरे यांनी केले. तर गृहिणी असतानाही मी माझ्या व्यस्त कामात मधून स्वतःसाठी एक तास वेळ काढला आणि त्यामध्ये डॉक्टर धनंजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करून मी हा विक्रम केला. इतर गृहिणींना देखील विविध क्षेत्रात आपल्यातील कौशल्य दाखवून माझ्यासारखे भरारी घेणे सहज शक्य आहे, असे अश्विनी यांनी सांगितले.
नमस्कार. आज एका अत्यंत खास व्यक्तीशी मी तुम्हाला ओळख करून देतो. या आहेत अश्विनी मोंडे मॅडम, ज्यांनी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड 11,806 बैठका हा रेकॉर्ड आणि विक्रम प्रस्थापित केलेला आहे. आज आपण त्यांना विचारूया की त्यांनी ह्या रेकॉर्डपर्यंत मजल कशी मारली. एका सर्वसामान्य बॅकग्राऊंडमधून आलेल्या या एक गृहिणी आहेत. कुठलंही स्पोर्ट्स बॅकग्राऊंड नव्हतं, पण तरी पण केवळ जिद्दीच्या जोरावर आज त्यांनी हे वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे, ज्याला आता मान्यता मिळालेली आहे. फेब्रुवारीमध्ये त्यांनी हा अटेम्प्ट केला होता मुंबई येथे आणि त्यानंतर गिनीज बुक रेकॉर्डच्या ऑफिसमधून त्याला आज मान्यता मिळालेली आहे. त्यांच्याकडे सर्टिफिकेट पण आहे. 11,806 स्क्वॉट हा पल्ला त्यांनी कसा गाठला ते आपण त्यांना विचारूया.
मोंडे जाधव, राहणार नेरूळ, ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये. मी गेले 5 ते 6 वर्ष फिटनेस इंडस्ट्रीत आहे, वर्कआउट करते आणि रेग्युलर वर्कआउट करते. या रेग्युलर वर्कआउटमुळेच मी इथपर्यंत येऊ शकले. मी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड अचीव करू शकते. फक्त मी लेडीजना आणि खास करून हाऊसवाईफना एवढं सांगेन की रोजच्या धकाधकीच्या जीवनातून एक तास तरी स्वतःसाठी काढा आणि जे आपली हेल्थ सांभाळा. मीही एक हाऊसवाईफ आहे. मलाही 6-6.5 वर्षाचा एक मुलगा आहे. माझी जॉईंट फॅमिली आहे. मी जर हे करू शकते एवढं सगळं सांभाळून, तर तुम्हीही करू शकता. तुम्ही एखादं वर्ल्ड रेकॉर्ड अचीव करू शकता किंवा कुठेही पोहोचू शकता. आज ऑलिम्पिकमध्ये सुद्धा पहिले दोन मेडल आणणारी ही सुद्धा एक 22 वर्षाची मुलगीच आहे, हे विसरू नका. तुम्हीही हे करू शकता. आज कोकण विभागाचे आमदार निरंजन डावखरे साहेबांनी माझ्या या कर्तृत्वाची दखल घेतली आणि माझा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.